Samyak News. Samyak News.
चर्चा तर होणारच. Jaibheem. चर्चा तर होणारच या सत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. दर्शक हो, दोन हजार एकोणीसची ही जी लोकसभेची निवडणूक आहे आता नांदेड जिल्ह्याची अंतिम टप्प्यात राहिले राहिले तीन दिवस. या तीन दिवसामध्ये भाजपाच्या, वंचित आघाडी आणि काँग्रेसच्या या तिन्ही पक्षाच्या उमेदवारांची आता प्रचारासाठी वेग आलेला आहे आणि प्रत्येकजण आता गृहभेटी तसेच मोठ्या सभांना स्थान देत आहे. आज आपल्यासोबत महाराष्ट्राचे काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते राजू वाघमारे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. Jaibheem.
Jaibheem.
सर, मला एक सांगा की सध्याला ह्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतामध्ये भारत लेवलवरती एक वेगळं विचित्र वातावरण दिसून आलेलं आहे की या ठिकाणी कुठलेही नीतिमूल्य जपल्या जोपासले जात नाहीत. केवळ निवडणूक निवडून येणार, उमेदवार निवडून येणार हे एवढं एकच ध्येय पुढे ठेवून निवडणुकीचा प्रचार चालू आहे आणि जे काही संविधानात्मक मूल्य आहेत हे जोपासले जात नाहीत. याविषयी एक भाष्य करा आपण.
दोन हजार चौदा पासून ज्या वेळेपासून बीजेपीचं सरकार या मोदी साहेब ज्या वेळेपासून इथे आलेले आहेत, त्यांनी सार्वजनिक संस्था ज्या आहेत, मग रिझर्व्ह बँक असू द्या, निवडणूक आयोग असू द्या, सी बी आय वगैरे सारख्या संस्था, या सगळ्या संस्था कशा एक प्रकारे मोडीत काढल्या जातील आणि त्या मोडीत काढून अराजक कसं माजेल याकडे त्यांचं लक्ष गेलेलं आहे. या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघाल तर निवडणूक आयोगाने अगदी स्पष्ट ताकीद दिली होती की जवानांचं किंवा सैन्याचा वापर किंवा त्यांची चित्र किंवा त्याबद्दलच्या गोष्टी या निवडणूक प्रचारात वापरता कामा नयेत. पण तरीही तुम्ही बघाल की मोदी स्वतः पंतप्रधानांनी पुलवामाच्या हत्याचं पूर्णपणे भाषणातून आव्हान केलं. आम्ही स्वतः मुंबईला त्यांच्या एका ऑफिसवर धाड घातली निवडणूक आयोगाच्या फरारी पथकामार्फत आणि तिकडे जवळजवळ सहा कोटीचा माल मिळाला की ज्याच्यामध्ये कार्ड्स आहेत, ग्रीटिंग कार्ड्स आहेत, <clears throat> मोदींच्या भाषणाचा आवाज आहे आणि त्याच्यामध्ये जवानांचे फोटो, सैन्याचे फोटो आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे सर्जिकल स्ट्राईक आणि ते दाखवून मतं मागण्याचा प्रयत्न केला जातो.
हा सुद्धा नीतिमूल्याचा ऱ्हासच आहे.
हा पूर्णपणे नीतिमूल्याचा ऱ्हास आहे. बीजेपी, शिवसेना, एनडीए या पक्षांनी हे ठरवलेलं आहे की लोकशाहीमध्ये या लोकशाहीचा खून करायचा, एन केन प्रकरणाने काही करून निवडून आलं पाहिजे, त्यासाठी कोणत्याही खालच्या थराला जाण्याची तयारी ज्यावेळी पंतप्रधान मोदी दाखवतात त्यावेळी इतर नेते आणि त्यांचा पक्ष दाखवणारच.
सर, आपण प्रवक्ते आहात, म्हणजे राजकारणाचा अभ्यास आपला फार आहे. मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की संविधानाला जे संविधानाच्या प्रती जे जाळल्या गेल्या, हा भारत देशामध्ये पहिल्यांदाच घडलेलं होतं का ते?
माझ्या माहितीप्रमाणे देशामध्ये संविधान जाळण्याची प्रक्रिया ही या बीजेपीच्या ज्या फ्रिंज ऑर्गनायझेशन्स आहेत, कारण बीजेपी हा दहा तोंडी नसून शंभर तोंडाचा रावण आहे आणि त्या रावणाची जी तोंड आहेत शंभर, त्याच्यातलं एक जे तोंड आहे त्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्या.
अच्छा.
मग विश्व हिंदू परिषद घ्या, सनातन घ्या, बजरंग दल घ्या, आणि मग या सगळ्या संस्था वेगवेगळ्या कामं करतात जी कामं बीजेपी त्यांना सांगतं आणि मग बीजेपी साळसूदपणाचा आव आणतं की याच्याशी आमचा संबंध नाही, पण या सगळ्या संस्था त्यांच्यासाठी काम करतात. त्याच्यापैकीच एका संस्थेने पहिल्यांदा या देशामध्ये देशाची घटना जाळण्याचं पाप केलं आणि दुर्दैव असं की संसदेपासून शंभर मीटरच्या अंतरावर हे पाप त्यांनी केलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि बीजेपीच्या एकाही मंत्र्याने त्या गोष्टीचा निषेध केला नाही की ज्यांनी ते काम केलं त्याबद्दल पंतप्रधान दहा दिवस झाले तरी त्यांच्या तोंडातून एक शब्द आला नव्हता. एक प्रकारे मूक संमती बीजेपी आणि शिवसेनेची या गोष्टीला आणि एनडीएची आहे का, हा संशय त्याच्यामुळे निर्माण होतो.
मागे केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा एका खाजगी वृत्तवाहिनीला बोलताना सांगितलं की माझ्याकडे संविधान तयार आहे आणि त्या संविधानामध्ये त्यांनी जे पुस्तक दाखवलं त्या पुस्तकामध्ये कम्प्लिटली श्रीकृष्णाचे फोटोज, रामाच्या फोटोज असं एक त्यांचं पुस्तक दाखवलं त्यांनी. त्यांना कर्नाटकच्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही संविधान बदलायला आलो. एकंदरीत हा प्रकार काय चालू आहे बीजेपीकडे?
नाही, बीजेपीमध्ये हा प्रकार काही नवीन नाही आहे, कारण बीजेपी जनसंघ यांची स्थापना ज्या वेळेपासून झाली तर यांचे जे पिता किंवा यांचे माईबाप आहेत तीच संस्था आर एस एस आहे. आर एस एसच्या पोटी जन्माला आलेलं एक वाईट वागणुकीचं अपत्य म्हणजे हे बीजेपी.
अच्छा,
ज्यावेळी अटल बिहारीजी या देशाचे पंतप्रधान होते त्यावेळी त्यांनी ही घटना बदलण्यासाठी समितीचं पुनर्गठन करत अशी त्यांनी मागणी केली आणि त्यावेळी काँग्रेस पक्षाने त्याचा विरोध केला. संपूर्ण देशात दुसरा कोणताही पक्ष आला नव्हता आणि त्यांची मागणी, त्यांची ती कमिटी त्यांना बरखास्त करायला लावली. त्याच्यानंतर आता हे मोदी सरकार आलं आणि यांचे तर मंत्र्यांनी हे काय करतात की खडा टाकून बघतात की लोकांची प्रतिक्रिया काय आहे आणि ती प्रतिक्रिया काय आहे हे जेव्हा त्यांना कळतं त्याच्यानंतर पुढची गोष्ट करतात.
रिस्पॉन्स म्हणजे उलट पक्षाची हां, पुन्हा पुढचं पाऊल.
त्याच्यामुळे हे जे मंत्री जे बोलतायत हे काही बरळत नाही आहेत. लोकांना वाटेल अरे एक माणूस असाच बोलला, नाही, हे ठरवून केलेलं कारस्थान आहे. आणि म्हणून आम्ही सांगतोय की यांचं षडयंत्र आहे की यांना या देशाची जी राज्यघटना आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे ती घटना यांना पूर्णपणे बदलायची आहे आणि यांना मनुस्मृतीवर आधारित
अच्छा,
पूर्णपणे जे काही आणायचंय ते त्यांना मनुस्मृतीवर आणायचंय, कारण त्यांनी डिक्लेअरच केलंय तसं.
बरं.
त्याच्यामुळे संविधानाला जर मोठा धोका या देशामध्ये फक्त बीजेपी आणि आर एस एस या लोकांकडूनच राहिलेला आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याही राजकीय पक्षाकडून नाही.
जसं आपण आता म्हणालात की आर एस एसचं अपत्य आहे, मग आर एस एस अजूनही कुठल्याही घटनेत बसलेलं नाही, म्हणजे त्याच्याकडे कुठल्या धर्मदाय आयुक्ताची नोंद नाही आहे, कुठल्याही कसं आहे की भारत देशामध्ये जर एखादी संस्था चालवायची म्हटलं तर तिथे तिची नोंद केल्या जाते, अशी कुठलीही नोंद नाही. आणि वंचित आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एक स्पष्ट बोललं होतं की आपल्याला की जर आर एस एसला या चौकटीत, संविधानाच्या चौकटीत बसवण्यासाठी आपण काय करणार आहात, हा ताळमेळ काय घालला तुम्ही?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी असं म्हणाले की आर एस एसला कायद्याच्या चौकटीत तुम्ही बसवणार आहात का किंवा आर एस एसच्या विरोधात तुम्ही कारवाई करणार आहात का? तर हा प्रश्न ज्यावेळी काँग्रेसला विचारला गेला त्यावेळी काँग्रेसचे आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण, आमचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटीलजी, आम्ही असा निर्णय घेतला की कायद्याच्या चौकटीत कशा प्रकारे तुम्हाला बसवायचंय त्याचा मसुदा तुम्ही आम्हाला द्या.
नाही, पण त्यांच्या बाळासाहेबांनी काय म्हटलं की मी मसुदा देणार नाही.
ऐका, आम्ही त्यांच्याकडे मसुदा का मागितला की उद्या आम्ही मसुदा केला की परत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन चार त्रुटी निघणार, मग ते म्हणणार की बाबा तुम्ही याच्यात ही गोष्ट टाकली नाही.
अच्छा, म्हणजे परत ते त्रुट्या काढणार.
त्याच्यापेक्षा आम्ही काय भूमिका घेतली की मागे पुढे करण्यापेक्षा आमचंही तेच मत आहे की आर एस एसच्या विरोधात आजपर्यंत त्याच्या स्थापनेपासून, म्हणजे एकोणीसशे पंचवीस सव्वीसच्या नंतरची जी स्थापना आहे त्यावेळेपासून त्यावेळची स्वातंत्र्यापूर्वीची काँग्रेस ही त्यावेळी पण आर एस एसच्या विरोधात होती. वल्लभभाई पटेलनी आर एस एसवर बंदी घातलेली, ते वल्लभभाई पटेल काँग्रेस पक्षाचे नेते होते. त्यावेळेपासून आजपर्यंत आम्ही आर एस एसच्या विरोधात लढतोय आणि काँग्रेस हा एकच पक्ष आर एस एसच्या विरोधात लढतोय. आता आर एस एसचं नाव बाकीचे पक्ष घ्यायला लागले, त्याच्यामुळे आम्ही विरोधात आहोतच. पण जर कायद्याच्या चौकटीत बसवण्याची भाषा करताय तर म्हणून आम्ही बाळासाहेबांना विनंती केली की आम्ही काढून त्याच्यातल्या कुठच्या पुढच्या मागच्या गोष्टी राहण्यापेक्षा तुमच्या डोक्यात जी कल्पना आहे ती तुम्ही द्या, त्या कल्पनेचा स्वीकार आम्ही करू आणि त्या स्वीकारून, कारण तुम्हाला पण आर एस एस नको आहे, आम्हाला तर नकोच आहे पहिल्यापासून.
अच्छा
बाळासाहेबांच्या राजकारणाच्या प्रवेशाच्या आधीपासून काँग्रेस आर एस एस बरोबर भांडत आलेली आहे, त्याच्यामुळे बाळासाहेब तर नंतर आले आर एस एसच्या विरोधात राजकारणात आल्यावर, त्याच्या आधीपासून काँग्रेसचा विरोध आहे.
अच्छा,
म्हणून आम्ही सांगितलं की तुमच्या काय डोक्यात वेगळ्या कल्पना असतील तर तुम्ही मसुदा द्या, त्याला पण त्यांनी नकार दिला. पण आम्ही आर एस एसच्या विरोधात याच्या पूर्वी होतो, आजही आहोत आणि त्यांची जर भूमिका आणि त्यांची विचारसरणी तशीच राहिली तर याही पुढे काँग्रेस आर एस एसच्या विरोधातच काम करेल.
मला एक सांगा, आता बाळासाहेबांनी जे वंचित आघाडी निर्माण केलेली, एम I am सोबत घेतलेली, आणि इतर घटक पक्ष म्हणजे सर्व जाती धर्मातील एव्हाना की जे एक एक टक्का किंवा टक्क्यामध्ये सुद्धा गिनती येत नाही समाजाची, अशा लोकांना सुद्धा त्यांनी आता लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना सुद्धा उभं केलेलं आहे. हे सर्व परिस्थिती त्यांनी उभं केलेली आहे. आणि आता एक एक प्रकारचं एक असं वाटत नाही का आपल्याला की फार मोठं आव्हान पुढे उभं केलेलं आहे? कारण जो छोटा छोटा घटक आहे, समाज घटक आहे, तो काँग्रेससोबत होता, तो आज काही प्रमाणात का होईना आज वंचित आघाडीमध्ये गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक आव्हान वाटत नाही का आपल्याला? आणि हे जर आव्हान तुमच्यासोबत राहिलं असतं कदाचित हे काही तुमचे तडजोडी झाल्या असत्या आणि ह्या जर सोबत राहिलं असतं तर काही वातावरणात तसं फरक पडला नसता का आपल्याला?
बघा, <clears throat> आपण दोन प्रश्न विचारले. एक प्रश्न की ही वंचित आघाडी किंवा <clears throat> बाळासाहेबांनी जे केलं ते आमच्याबरोबर राहिलं असतं तर काय झालं असतं? त्याचं उत्तर असं आहे की आमच्याबरोबर अशा घटक जर राहिले असते तर काँग्रेसला आनंदच असता. कारण समविचारी पक्ष, समविचारी समाज घटक जर एकत्र आले तर बीजेपी सारख्या, शिवसेनेसारख्या, एनडीए सारख्या जातीयवादी पक्षांबरोबर आपण चांगल्या पद्धतीने लढू शकतो.
बरोबर, हो ना,
त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न काँग्रेसने पहिल्यापासून केले. कारण सगळ्यात पहिल्यांदा <clears throat> एवढ्या लवकर कोणत्याही पक्षाची युती होत नाही. जेवढ्या लवकर
त्यांनी मागणी केली.
जेवढ्या लवकर प्रकाश आंबेडकर साहेबांची आणि ओवेसीची जी युती झाली, एम I ऐका नाही नाही दोन मिनिट,
नाही नाही एक नाही मी थोडं बरोबर तुमचं मला करतो मी, पण एक थोडं याच्यात हे करतो की या दोघांची युती होण्याच्या अगोदरच त्यांनी बारा जागा मागितल्या होत्या.
बरोबर, त्यांची जी मागणी होती त्या मागणीच्या बारा जागेला आम्हाला जर युती करायची नसती तर आम्ही त्याला रिस्पॉन्सच दिला नसता. काँग्रेसकडून त्या गोष्टीला पूर्णपणे सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याबरोबर बैठकी केल्या. कारण आमची पण इच्छा आहे ना, आम्हाला का नको? मला हाच प्रश्न जनतेला पण तुमच्या माध्यमातून विचारायचा आहे की जर कोण असा विचार करत असेल, दलित, इतर समाजातील घटकातील, वेगळ्या समाजातील लोकांचा, ओबीसी मधल्या काही घटकांचा, की काँग्रेसला ही युती नको होती, का नको आहे काँग्रेसला? का नको आहे? जर काँग्रेसनी आजपर्यंत दलित, आदिवासी, पीडित हे सगळे छोटे छोटे समाज घटक यांच्यासाठी काँग्रेस स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत लढत आली. काँग्रेसनी विविध कार्यक्रम या सगळ्या घटकांसाठी बनवले. या सगळ्या घटकांच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी स्कॉलरशिप म्हणा, फ्रीशिप म्हणा, या सगळ्या गोष्टी घटनेच्या माध्यमातून संपूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला. मग काँग्रेसला हे घटक आत्ताच का नको? त्याच्यामुळे आम्हाला हे घटक पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी सकारात्मकरित्या बोललो. पण ज्यावेळी बारा जागा होत्या त्या बारा जागांवरून, कारण मागताना सगळेजण जागा मागतात, पण ज्यावेळी निगोशिएशन होतं, आपली जेव्हा वाटाघाटी होतात, त्याच्यातून काही गोष्टी निघतात.
हो ना, हा त्याच्यामध्येच
त्यावेळी त्या बारा जागाच्या चार जागांवर आलं, सहा जागांवर आलं, पण त्याच्या अगोदरच या पक्षाकडून डायरेक्ट बाकीच्या वेगवेगळ्या जागांवरचे उमेदवार जाहीर करण्यात आले. म्हणजे पहिल्यांदा बारा मागितल्या, आम्ही बसल्यानंतर आम्ही सहा आठ पर्यंत आलो. मग यांनी काय केलं, बाकीच्या जागांवरचे उमेदवार आम्हाला न विचारता त्यांनी डिक्लेअर केले. त्यांनी ते उमेदवार जाहीर केल्यानंतर आम्ही विचारलं की या जागांवर तुम्ही उमेदवार जाहीर केलेत, आता याचं काय करायचं? तर त्यांनी सांगितलं की आम्ही बघू त्याचं काय करायचं. आणि मग त्यांनी आम्हाला निरोप काय दिला की जे उमेदवार जाहीर केलेले आहेत ते तसेच राहतील, बाकीच्या जागांबद्दल बोलू. आता हे संख्या वाढली आणि मग त्याच्यानंतर परिस्थिती चौथ्या वेळी ते असं झालं की त्यांनी ज्या जागा मागितल्या त्या जागा आता आमचे प्रदेशाध्यक्ष, आपण जिथे बसलो ही जागा परंपरागत काँग्रेसची निवडून येणारी जागा, परंपरागत अशोकरावजी चव्हाण आमचे आदरणीय नेते कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांच्या घराण्याची जागा, आता ती जागा जर कोणी मागितली <clears throat> तर ती काँग्रेस देऊ शकतं का?
संख्या वाढली.
बारामती की ज्या शरद पवारांनी महाराष्ट्राला त्यांचा महाराष्ट्राचा जाणता राजा म्हणून म्हणतात, देशाच्या राजकारणात त्यांचं एवढं महत्व आहे, त्यांचा पारंपरिक स्वतःचा मतदारसंघ बारामती तो मागितला. माढा ज्या दुसऱ्या मतदारसंघातून ते निवडून आले तो वंचित आघाडीने मागितला. मग याच्यावरून असं वाटायला लागतं की खरंच आपल्याला युती करायची आहे की आपल्याला युती करायची
मध्ये एक असे मी सुद्धा बातमी घेतली सम्यकला की बाळासाहेब आंबेडकरांना शरद पवार नको होते, म्हणजे राष्ट्रवादी नको एकदाची माझ्यासोबत, परंतु मी काँग्रेससोबत जाईल, हे एक त्यांचं वाक्य होतं मध्ये.
नाही. कसं आहे त्याच्यातून पण बघा, शेवटी राजकारणात तडजोडी करताना वेगवेगळे मुद्दे प्रत्येकाचे असतात, प्रत्येकाच्या भूमिकेला आपण आदर व्यक्त केला पाहिजे. बाळासाहेबांच्या प्रत्येक भूमिकेशी मला आदर आहे. त्यांनी जी भूमिका घेतली असेल तर त्यांचे राजकीय त्याच्यात हेतू असतील, पण त्याच्यातूनही मार्ग काढण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून अशोकराव चव्हाणांनी पूर्णपणे सुरू ठेवला होता.
बरं, आज आव्हान मानता का तुम्ही वंचित आघाडीला?
नाही, वंचित आघाडीला आव्हान आव्हान असं काय मांडण्याचा प्रश्न येत नाही, कारण तुम्ही एक लक्षात घ्या, हा प्रयोग काही आत्ता झालेला नाही आहे. याच्यापूर्वी हाजी मस्तानच्या काळात पूर्वी दलित मुस्लिम आघाडी ही हाजी मस्तान असताना एक काढण्याचा प्रयत्न झाला होता.
हो, झाले.
त्याला लोकांनी तेवढा काही रिस्पॉन्स ज्या पद्धतीने द्यायला पाहिजे त्या पद्धतीने लोकांनी त्याला काही रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपावर मुस्लिम लीग वगैरे अशा गोष्टी येण्याचा प्रयत्न झाला. पण आता काय झालंय बघा, जनता सुज्ञ झालेली आहे आणि जनता आता एवढी <clears throat> सुज्ञ झालेली आहे की जनतेच्या <clears throat> जनतेच्या लक्षात येतं की आपल्याला काय करणं गरजेचं आहे. आणि ह्याचा विचार ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी तुम्हाला वाटेल त्यावेळी तुम्हाला कळेल. <clears throat> छत्तीसगडमध्ये अजित जोगी आदिवासी नेते आहेत आणि बहुजन समाज पार्टी यांची युती आता विधानसभेमध्ये झाली.
हो,
छत्तीसगडमधले आदिवासी कमी शिकलेले आहेत महाराष्ट्रातील जनतेपेक्षा. आज छत्तीसगडच्या आदिवासींनी हे ठरवलं की जरी अजित जोगी माझे आदिवासी समाजाचे आहेत, बहुजन समाज पार्टी दलित आदिवासी मुस्लिम सगळ्यांची मिळून आहे, तरी पण या युतीला जर आपण मत दिलं तर निवडून येतील का किती जण, आणि उद्या निवडून नाही आले तर फायदा कोणाला होणार, तर बीजेपीला होणार. म्हणून छत्तीसगडमध्ये कमी शिकलेल्या आदिवासींनी काँग्रेसला मत देणं पसंत केलं, का तर पुढची प्रगती जी आहे तो मोठा पक्ष करू शकतो, पुढची प्रगती त्यांची होऊ शकते ती काँग्रेसच्या माध्यमातून होते. मग कमी शिकलेल्या आदिवासींना हे कळू शकतं. तर महाराष्ट्रातील सुशिक्षित जो दलित समाज आहे, जो ओबीसीचा समाज आहे, जो धनगर समाज आहे, जो वेगवेगळे घटक आहेत, त्यांना हे नक्कीच कळणार ना की पुढचं जे आपलं भवितव्य आहे ते काँग्रेस करू शकतं की छोटे मोठे पक्ष करू शकतात.
असं अजून एक असं हे दलित आदिवासी सगळं झालं आणि परत मुस्लिम समाजाचा जो घटक आहे आपले मुस्लिम बांधव आहे, त्यांना प्रत्येक वेळेस असं भीती दाखवल्या जाते की भाजप आली तर तुम्हाला नेस्त नेस्तनाबूत करण्यात येईल, भाजप आली तर तुम्हाला त्रास होईल, आणि असं भीती दाखवत असं एक त्यांचं मुस्लिम समाजातल्या नेत्यांचं म्हणणं आहे की आजपर्यंत आपण सत्तर वर्षामध्ये मागच्या मुस्लिम समाजाला दाबत आलेल्या आहेत आणि त्याचा गैरफायदा घेण्यात आलेला आहे काँग्रेस पक्षाने. याच्यावर आपलं थोडं थोडक्यात स्पष्टीकरण थोडं.
मुस्लिम समाजातील जे नेते असं म्हणतात ते मुस्लिम समाजाचं खरं हित जोपासणारे नेते नसावेत, असा माझा स्पष्ट आरोप आहे. जे नेते असं म्हणतात. काँग्रेस काय चुकीचं म्हणतंय? काँग्रेसच्या काळामध्ये महाराष्ट्रातलं उदाहरण देतो, काँग्रेसनीच गोहत्या बंदीचा कायदा महाराष्ट्रात आणला.
हो, सुरुवातीला
गोहत्या बंदी तर महाराष्ट्रात सुरुवातीला आपण आणली. मुस्लिम समाज होता, सगळं व्यवस्थित चाललेलं. या सरकारने येऊन गोवंश हत्या बंदी आणली. गोवंश हत्या बंदीमुळे काय झालं? मी मुंबईत राहतो, धारावीमध्ये. अहो अक्षरशः हजारो कुटुंब की ज्याच्यामध्ये हिंदू कुटुंब आहेत, जे व्यवसाय करत होते चामड्याचा, त्यांचे कारखाने बंद पडले, देशोधडीला लागले. त्याच्यानंतर एक वेगळं वातावरण तयार झालं, बेरोजगारी वाढली, बरं दुसरं वातावरण तयार झालं, शेतकरी स्वतःचे बैल म्हातारे झाले तर शेतकरी ती बैल जोडी विकायचा, त्याच्यातून जे पैसे यायचे दहा हजार, त्याच्यात स्वतःचे वेगळे पैसे टाकायचा आणि दुसरी बैल जोडी विकत घ्यायचा.
बेरोजगारी वाढली,
या सरकारने काय केलं की तुम्ही ते विकू शकत नाही, आता ते बैल जोडी तो विकू शकत नाही, म्हणजे नवीन बैल जोडी घ्यायला त्याला नवीन पैसे पाहिजेत, त्याच्या मालाला भाव नाही.
पूर्ण पैसे
बरं आहे ते जनावरं लोकांनी सोडून दिली कारण ते चारा देऊ शकत नाहीत. म्हणजे यांची जी धोरणं आहेत ती धोरणं यांनी अशी राबवली की मुस्लिम समाज, त्याच्यावर आधारित उद्योगधंदे, काँग्रेसच्या काळामध्ये बीफ विकण्यावरून कोणाला घरात घुसून कुठच्या जमावानी ठार मारलं नाही.
Mob lynching.
काँग्रेसच्या राज्यात कातडी जी घेऊन जातात ती रेग्युलर त्यांचा जो व्यवसाय आहे ते गुजरातमध्ये उन्हामध्ये झालं, त्या युवकांची मारहाण ज्या पद्धतीने करण्यात आली ते काँग्रेसच्या राज्यात नाही झालं. त्याच्यामुळे या सगळ्या बीजेपीच्या राज्यामध्ये मुस्लिमांना टार्गेट करणं, आता परवाच्या दिवशी आसामला तुम्ही बघितलं तर एका म्हाताऱ्याला, म्हातारा गृहस्थाला सत्तर ऐंशी वर्षाचा वडिलांच्या पेक्षा आजोबांच्या वयाच्या माणसाला तरुण मुलं मारत होती.
मात्र
म्हणजे हे जे वातावरण आहे हे आम्ही भीती दाखवत नाहीये, हे वातावरण या देशामध्ये बीजेपी एनडीएनी हे सुरू केलेलं आहे.
सर
आणि ते जे वातावरण आहे मुस्लिमांना अगदी धमकवण्याचं, ते वातावरण समोर आहे, हे काँग्रेसच्या काळात कधीच नव्हतं. म्हणजे काँग्रेस जे खरं सांगतंय हे खोटं आहे असं ज्यावेळी कोणता मुस्लिम नेता सांगतो तो तो नेता मुस्लिम समाजाला फसवण्याचं काम करतो असं माझं मत आहे.
सत्तर वर्षापासून मागच्या सत्तर तर आपण स्वातंत्र्य झाल्यानंतरचा काळ आहे, तत्पूर्वी ते वीस तीस वर्षापासून काँग्रेस या भारतामध्ये आहे, म्हणजे जवळजवळ शंभर वर्षाचा इतिहास आहे काँग्रेसला. आणि काँग्रेसने ज्या लोकांना भरपूर काही दिलं, जसं विखे पाटलासारखे आहेत, असे अजून दोन चार आहेत लोक की ज्यांना आयुष्यभर त्यांचे त्यांनी तिथं म्हणजे मान सन्मान सगळं काही मिळालं, असे लोक यावेळेस पक्ष सोडून जात आहेत, याच्या मागचं कारण काय वाटतं नेमकं तुम्हाला?
सर्वप्रथम काँग्रेसचा इतिहास एकशे पस्तीस वर्षाचा आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट की तुम्ही ज्यांचं नाव घेतलं <clears throat> आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील साहेब अजूनही काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी काही राजीनामा दिलेला नाहीये, ते पक्ष सोडून काही बीजेपी मध्ये गेलेले नाहीत.
मागच्या दोन वर दोन दिवसापूर्वी चर्चाच होती की त्यांनी जाणार जाणार त्यांचा मुलगा गेलेला आहे, मुलगा तिकीट घेतलेलं आहे, म्हणजे
नाही, कसं आहे बघा, मला मला एक सांगा, मला सगळ्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, एखाद्या मुलाने एखाद्याचा खून केला म्हणून बापाला फाशीची शिक्षा देण्याचा प्रकार भारतात आहे का? नाही. मग तुम्ही त्यांच्या वडिलांना का जबाबदार पकडताय मला काही कळत नाही.
मग त्यांचे वडील असं खुले म्हणजे मोकळ्या याच्यात येत नाहीत ना सांगायला,
नाही बघा, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे मी काँग्रेस पक्षातच राहणार आहे आणि त्यांनी अजून राजीनामाच दिला नाही. मग त्यांनी जर राजीनामा दिला नाही तर मीडिया आणि बाकीचे लोक त्यांना पक्षातून बाहेर काढायला लागलेत काँग्रेस पक्षातून का? आमच्या माननीय अशोकराव चव्हाणांनी, अध्यक्षांनी मागच्या आठवड्याच्या आमच्या दहा दिवसापूर्वीच्या टिळक भवनच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते अजूनही विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी राजीनामा दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे की मुलं आता बघा, बीजेपीचा एक मंत्री शर्मा म्हणून हिमाचलमधला, त्याचे त्यांच्या मुलांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी काँग्रेसमध्ये खासदारकी लढतोय तो, आणि त्या त्या हो, आणि त्या मंत्र्यांनी म्हणजे जो बीजेपीचा केंद्रीय मंत्री राहिलेला माणूस तो म्हणतो की मुलाच्या प्रचाराला मी जाणार नाही.
म्हणजे असं निवडणुकीच्या काळात असा प्रकार होतच असतो.
मग बीजेपी वाल्यांनी काय त्याला काढून टाकलं?
सर, आपण नांदेडमध्ये दोन दिवसापासून आहात इथं आणि निवडणूक प्रचार प्रक्रिया चालू आहे. नांदेडची स्थिती काय वाटतं आपल्याला?
नांदेडची स्थिती इतकी भक्कम आहे की नांदेडमधला प्रत्येक माणूस, प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक युवक माननीय अशोक चव्हाणांच्या मागे अगदी खंबीरपणे उभा आहे. तुम्ही जर बघितलं तर महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने नांदेडमध्ये काँग्रेसची सत्ता आली तीच पद्धत पुढे चालू राहणार आहे. इथे अशोकराव चव्हाणांचा विजय हा पक्का आहे. आम्ही काँग्रेस पक्षातर्फे हा प्रयत्न आमचा चालला आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्याने अशोक चव्हाणजी निवडून यावेत, ही आमच्या प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याची, महाराष्ट्रातल्या प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. ही सीट <coughs> जिंकल्याच समय फक्त लीड कितीचा जास्त पाहिजे त्याच्यासाठी आमचा सगळा प्रचार आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. कारण या पूर्ण नांदेड परिसराला पाणी म्हणा किंवा कॅलिफोर्निया करण्याचं श्रेय जातं चव्हाण घराण्याला. आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब घ्या, अशोक चव्हाण साहेब घ्या आणि संपूर्ण भाभी वगैरे या सगळ्या कुटुंबाने नांदेडच्या विकासासाठी, उन्नतीसाठी, प्रगतीसाठी इतके प्रयत्न केलेत की त्याच्यामुळे इकडचा प्रत्येक माणूस आणि प्रत्येक माणसाचं कुटुंबाचं प्रेम चव्हाण कुटुंबियांवर आहे आणि त्याची प्रचिती प्रत्येक निवडणुकीत नांदेडवासियांनी दिले आणि याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नांदेडवासीय त्यांच्या प्रेमाची पावती म्हणून अशोकराव चव्हाणांना सगळ्यात जास्त मताधिक्याने दिल्लीच्या संसदेवर पाठवतील याच्यात काहीही दुमत नाही, याची खात्री आहे आम्हाला.
सर, पहिल्या टप्प्यातील निवडणूक झालेली आहे, तिथे जवळपास पासष्ट एकसष्ट ते बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. हे टक्केवारी म्हणावं तेवढी कमीच आहे आणि जर टक्केवारी वाढली तर लोक आपली संविधानाचे मूल्य जे आहे ते रुजवल्या जातील, लोकशाही जी ती पूर्ण टिकवल्या जातील. तर मला एक असं एक म्हणायचं आहे की मतदारांना आपण काय आवाहन करणार आहात मतदार मतदानाविषयी?
कसं आहे की पहिल्या चरणचं जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये दोन हजार चौदा पेक्षा नक्कीच जास्त प्रमाणात टक्केवारी वाढलेली आहे. पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मलाही असं वाटतं की या देशातील मतदानाचा अधिकार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या राज्यातील घटनेने प्रत्येकाला दिलेला आहे तो प्रत्येकाने बजावणं हे त्याचं राष्ट्रीय कर्तव्य असलं पाहिजे, हे माझं मत आहे.
म्हणून आपल्या माध्यमातून मी असं आव्हान करेल सगळ्या मतदारांना की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे आणि ही निवडणूक सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, ही लोकसभेची निवडणूक, कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशातील पुढे येणाऱ्या लोकशाहीचा आणि या देशातील राज्य फैसला होणार आहे. कारण जर उद्या B J P Shiv Sena N D A सारखं सरकार जर सत्तेत आलं तर उद्या हे घटना बदलायला कमी करणार नाही. म्हणून घटनेवर विश्वास असणाऱ्या, लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या प्रत्येकाने बाहेर उतरून मतदान करायला पाहिजे आणि या B J P Shiv Sena N D एला त्यांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे, असं आव्हान मी प्रत्येकाला करेल.
दर्शक हो, आपण ऐकलं की काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी मनमोकळ्या गप्पा अशा मारल्या आहेत. वंचित आघाडीच्या बाबतीत जे काही शंका कुशंका आहे त्याच्याबद्दलही त्यांनी बोललं आणि मुस्लिम समाजामध्ये सुद्धा शंका कुशंका जे चालू आहेत त्यांच्याबद्दलही त्यांनी मोकळ्यापणाने गप्पा मारल्या आणि शेवटी त्यांनी देशाची राज्यघटना, संविधान टिकवायचं असेल तर मतदान करणं गरजेचं आहे असंही सांगितलेलं आहे. सर, आपण आमच्या या सम्यक न्यूजच्या बातम्या चर्चा तर होणारच या सत्रात आलात त्याबद्दल धन्यवाद. Jaibheem.
धन्यवाद. Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.